येत्या सव्वीस फेब्रुवारीला महाशिवरात्र आहे आणि महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्याला काही छोट्या छोट्या नियमांचं पालन करायचं आहे. बघा, तसं आपण सगळेजण उपवास करत असतो, व्रत करत असतो, तर आपल्याला कोणत्या म्हणजे काय गोष्टी करायच्या नाही. तर सगळ्यात आधी म्हणजे मद्यपान, धूम्रपान, त्याचबरोबर मांसाहार हे तामसिक अन्न सगळं टाळायचं आहे. या दिवशी तर सगळं निरंकार म्हणजे मोस्ट ऑफ घरांमध्ये निरंकार उपवास असतो आणि तो असायलाच पाहिजे. वर्षातली सगळ्यात मोठी महाशिवरात्र असते. तर या दिवशी महादेवाची जेवढी तुम्ही भक्ती कराल, जेवढी सेवा कराल तेवढं चांगलं असतं. तर सगळ्यात पहिला नियम म्हणजे की तुम्हाला मांसाहार, मद्यपान, जे काही मदिरापान असेल ते तामसिक अन्न वगैरे सगळं टाळायचं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे अशी की या दिवशी तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. या दिवशी हा एक नियम महत्त्वाचा आहे की तुम्हाला या दिवशी ब्रह्मचर्याचं पालन देखील करायचं आहे. तसंच बघा, आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये शिवलिंग असते, तर तुम्हाला घरी सुद्धा शिवलिंगाला छान सजवायचं आहे. म्हणजे तुम्हाला एका तामणामध्ये घ्यायचं आहे. सगळ्यात आधी त्याला स्वच्छ पाण्याने, पंचामृताने, परत स्वच्छ पाण्याने अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना करत असताना तुम्ही षडाक्षर मंत्राचा, पंचाक्षर मंत्राचा किंवा मग महामृत्युंजय मंत्राचा जप करू शकता. तसं तुम्ही ओम नमः शिवाय म्हणू शकता, नमः शिवाय, त्याचबरोबर तुम्ही श्री शिवाय नमस्तुभ्यम असं म्हणजे तुम्हाला जे सोयीस्कर वाटेल ते तुम्ही म्हणून अभिषेक करू शकता. त्याचबरोबर बघा, या दिवशी ना आपल्या घरातल्या शिवलिंगाची आपण छान पंचोपचार, षडोपचार पूजा तर करायचीच आहे. तर तुम्हाला बेलाचं पान आवर्जून वाहायचं आहे. आता बघा, तुम्हाला मंदिरात जाऊन सुद्धा पूजा करायची, पण मंदिरात जाताना आपलं स्वतःचं साहित्य असावं, असं दुसऱ्याचं घेऊन तुम्ही पूजा करायची नाही. तिथं गेल्यावर बघा म्हणजे कुणी दिलेलं सुद्धा आपण शिवलिंगावर कधीही अर्पण करायचं नाही. जे आपल्याकडे असेल ते आपण घेऊन जायचं. आणि हां, तुम्ही शिवलिंगावरच्या वस्तू घेऊन त्याच परत धुवून शिवलिंगावर अर्पण करू शकता, हे चालतं. बघा, या दिवशी बेलपत्र, धतुरा म्हणजे धोत्र्याचं फूल, अक्षदा म्हणजेच अख्खे तांदूळ तुम्हाला घ्यायचे आहेत, भस्म, चंदन, गंगाजल, गाईचं तूप, दूध, कापूर, उसाचा रस, हा उसाचा रस सुद्धा शिवलिंगावर टाकला जातो, म्हणजे अर्पण केला जातो. त्याचबरोबर मध अर्पण केला जातं, त्याचबरोबर शमीची पानं, अशी विविध म्हणजे महादेवांना जी काही आपण वनस्पती प्रिय आहे, जी काही म्हणजे आपण वापरत असतो ते सुद्धा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पार्वती मातेसाठी आपल्याला शृंगाराचं सामान, ओटीचं सामान, तुम्ही ब्लाऊज पीस तुमच्या यथाशक्ती तुम्हाला जशी जमेल ना तशी तुम्ही ओटी पार्वती मातेसाठी आवर्जून घेऊन जा, सौंदर्याचं सामान तुम्ही घेऊन जा. तिसरी गोष्ट म्हणजे अशी की भगवान शंकरांना नैवेद्य तुम्हाला न्यायचा आहे. तर नैवेद्य अर्पण करण्यासाठी तुम्ही थंड पदार्थ जसं की मालपुवा, हलवा, लस्सी, मध हे तुम्ही प्रसाद म्हणून शिवलिंग म्हणजे महादेवाला अर्पण करू शकता. तिसरी गोष्ट अशी की व्रताच्या दिवशी अन्न खायचं नसतं, फळं खायची असते. या दिवशी फळ सूर्य म्हणजे सूर्योदय होण्यापासून शिवा शिवाची पूजा आपण सुरुवात करणार आहोत. सकाळीच आपण शिव पूजेला सुरुवात करत असतो. तर तुम्हाला दिवसभर अन्नाचं सेवन केलं जात नाही. तुम्ही फळाचं, दुधाचं किंवा मग उपवासाचे पदार्थ देखील खाल्ले जातात. तर तुम्हाला हे असं तुम्हाला म्हणजे आता बघा प्रत्येकाच्या तब्येतीनुसार त्यांनी ते तसं त्यांच्याकडे जशी प्रथा आली आजपर्यंत व्रत पाळण्याची तसं पाळावं. त्याच बघा या दिवशी दिवसभर झोपू नये असं देखील म्हटलं जातं की या दिवशी दिवसभर झोपणं हे तुम्हाला टाळायचं असतं. त्याचबरोबर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की शिवलिंगाची जी प्रदक्षिणा असते ती अर्धीच करत असतो, संपूर्ण प्रदक्षिणा करणं हे निषिद्ध मानलं जातं. बघा त्याचबरोबर शंख, नारळ, केवड्याची फुलं इत्यादीचा वापर आपल्याला करायचा नाही आहे. महाशिवरात्रीच्या पूजेमध्ये तुळस, हळद, शंख, केवड्याचं फूल हे आपण वापरत नाही. बघा हे निषिद्ध मानलं जातं. त्याचबरोबर मी तुम्हाला आधी सांगितलं की या पूजेमध्ये ब्रह्मचर्याचं पालन करणं आपल्याला खूप जास्त गरजेचं आहे. या या दिवशी बघा उपवास दिवसभर उपवास केला जातो आणि या दिवशी जागरण सुद्धा केलं जातं. जागरण म्हणजे या दिवशी आपलं तुमचं नामस्मरण, शिवाचं म्हणजे भरपूर मंदिरांमध्ये जागरण केलं जातं, तर हे खूप चांगलं आहे. त्याचबरोबर महाशिवरात्रीच्या दिवशी व्रताचं व्रताचं जे पारणं बघा महाशिवरात्रीचा उपवास हा दिवसभर करून दुसऱ्या दिवशी सोडला जातो. तुमच्याकडे कसं करतात माहीत नाही, पण आमच्याकडे दुसऱ्या दिवशी वांग्याची भाजी, वरण भात, रोडगेचा जो प्रकार असतो तिकडे बिट्ट्या पण म्हणतात कुणाकडे, तर ते सगळं बनवून आमच्याकडे नैवेद्य दाखवला जातो दुसऱ्या दिवशी आणि नंतर मग आम्ही तो महाशिवरात्रीचा उपवास सोडत असतो. बघा तुमच्याकडे ज्या पद्धतीने सोडतात त्या पद्धतीने तुम्ही आवर्जून सोडा. त्याचबरोबर बघा आपल्याला काय करायचं आहे, मी तुम्हाला सांगितलंय की काय काय निषिद्ध आहे, म्हणजे काय तुम्हाला वाहायचं नाही आहे. त्याचबरोबर कुठले छोटे छोटे नियम आहेत की जे तुम्हाला पाळायचे आहेत. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. रामकृष्ण हरी, जय श्रीराम, गणगण गणात बोते.